तुम्हाला जर बसल्या बसल्या तुमचं वजन कमी करायचं असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. तुम्ही दररोज हा व्हिडिओ पाहून पंधरा मिनटं ह्या बसून एक्सरसाइज करायच्या आहेत, ज्यामुळे तुमचं काही दिवसातच वजन कमी होणार आहे आणि तुमच्या शरीरावरची जी अतिरिक्त चरबी आहे ती देखील निघून जाणार आहे. तर आपण एक्सरसाइजला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. सुरुवातीला या पद्धतीने बसून घ्या आणि एक्सरसाइजला सुरुवात करा.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चेंज दुसऱ्या साईडला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स.
या पद्धतीने बसून श्वास घेत दोन्ही हात वर व श्वास सोडत दोन्ही हात पुढे अशा पद्धतीने करायचे.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स.
तिसरी एक्सरसाइज दंडासनात बसून श्वास घेत हात वर आणि श्वास सोडत हात पायांवर या पद्धतीने करा.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. रिलॅक्स.
चौथी एक्सरसाइज या पद्धतीने मालासनमध्ये बसून दोन्ही हात वर न्यायचेत आणि ताकदीने दोन्ही हात खाली आणावेत.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पंधरापर्यंत करा. अकरा, बारा, पूर्ण मागे जाऊ द्या हात. तेरा, चौदा, पंधरा. रिलॅक्स.
सुखासन किंवा पद्मासनमध्ये बसून कमरेतून वळून दोन्ही बाजूस मागे पाहणे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. रिलॅक्स.
सहावी एक्सरसाइज, दंडासनमध्ये बसून श्वास घेत पुढे पश्चिमोत्तानासन व श्वास घेत पाय पोटाशी घेणे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स.
सातवी एक्सरसाइज, सुखासन किंवा पद्मासनमध्ये बसून कमरेतून एकदा डावीकडे व एकदा उजवीकडे झुकायचं आहे.
एक, दोन, हात ताठ ठेवा. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स.
आठवी एक्सरसाइज, दंडासनमध्ये बसून आपला एकदा डावा पाय उजवीकडे व उजवा पाय डावीकडे न्यायचा आहे.
दोन, हां आता व्यवस्थित येते. तीन, चार, पूर्ण आडव्या रेषेत पाय जाऊ द्या. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स.
नववी एक्सरसाइज, दंडासनमध्ये बसून चक्की आसन म्हणजेच ग्राइंडिंग करायचं आहे.
सुरुवात करायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विरुद्ध बाजूने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स.
दहावी एक्सरसाइज, पोटावर झोपून श्वास घेत भुजंगासन व श्वास सोडत मागे येत शशांकासन करणे.
मागे, दोन, मागे, तीन, मागे, चार, मागे, पाच, मागे, सहा, मागे, सात, मागे, आठ, मागे, नऊ, मागे, दहा, मागे. रिलॅक्स. या पुढे पुढे. हां, ज्यांना जमत नाही त्यांनी आधार घ्या हाताचा थोडा. मागे मागे जायचंय. फुल बॉडी वर्कआउट आहे. पुढे यायचंय. पूर्ण आपल्या शरीराला व्यायाम होतो. समोर हात घेऊन हात हलवले तरी चालतात, फरशी पुसतो त्याप्रमाणे. मागे मागे या. हां, पुढे. पूर्ण आपले गुडघे दुखी पूर्ण बंद होती. दिवसभराचं एनर्जी राहते गुडघ्यांमध्ये. रिलॅक्स.
बारावी एक्सरसाइज, बटरफ्लायमध्ये बसून दोन्ही हात श्वास सोडत पुढे जमिनीवर ठेवणे व श्वास घेत वरती घेणे.
एक म्हणलं की हात वरती, एक हात वरती बटरफ्लायमध्ये, दोन खाली, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन. आता आपण फास्ट करूया, दहा पर्यंत काउंट करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स.
सर्व एक्सरसाइज झाल्यानंतर करूयात स्ट्रेचिंग.
आपला उजवा पाय दोन्ही हाताने लॉक करा. दोन्ही हाताने लॉक करून समोर आणा. नाक गुडघ्याजवळ, पाय पूर्ण ताट गुडघ्यातून. आपल्या हॅमस्ट्रिंगला स्ट्रेच बसतो. थोडा वेळ होल्ड करा. हळूवार श्वास सोडत खाली. आता दुसरा पाय लॉक करा दोन्ही हाताने, पूर्ण ताट करा. नाक गुडघ्याजवळ, गुडघा ताट. थांबायचे, होल्ड करा. दहा सेकंद होल्ड करायचे आपल्याला. हॅमस्ट्रिंग आपलं पूर्ण स्ट्रेच होतं. श्वास सोडत हळूवार पाय खाली. आपला उजवा पाय डाव्या पायाच्या मांडीवर. दोन्ही हाताने समोरचा पाय लॉक करा. डोकं गुडघ्याजवळ, थांबायचे, होल्ड करा थोडा वेळ. हे स्ट्रेच धरून ठेवल्यामुळे आपल्या स्नायूंना चांगला स्ट्रेच बसतो. हळूवार लॉक सोडत मागे यायचं आणि आपला सरळ पाय आहे तो फोल्ड करत मागे आणा. दोन्ही हाताने पकडून धरा. थांबायचं. दहा सेकंद होल्ड करा. पूर्ण आपल्या मांडीला स्ट्रेच, हॅमस्ट्रिंग स्ट्रेच. थोडा वेळ स्ट्रेच धरून ठेवा. हळूवार हाताचा लॉक काढत पाय समोर आणा. दोन्ही पाय सरळ. आता डावा पाय उजव्या पायाच्या मांडीवर. दोन्ही हाताने समोरचा पाय लॉक करा. डोकं गुडघ्याजवळ. थोडा वेळ होल्ड करा, धरून ठेवा स्ट्रेच. पूर्ण पायांचे त्रास कमी होतात, पाय दुखत नाहीत. कुठलाही वर्कआउट केला की स्ट्रेचिंग पाच ते दहा मिनिटाचं करायचे. हळूवार लॉक सोडायचा पायाचा आणि सरळ पाय आहे तो फोल्ड करा. मांडी आपल्या छातीजवळ घ्या, दोन्ही हाताने दाबून धरा. थांबायचं. थोडा वेळ दहा सेकंद होल्ड करा. पूर्ण मांड्यांना स्ट्रेच, आपल्या घोट्यापर्यंत स्ट्रेच बसतो. थांबायचं थोडा वेळ. हळूवार हातांचा लॉक सोडत पाय सरळ, दोन्ही पाय समोर. आता दोन्ही पाय समोर आहेत. पश्चिमोत्तानासन करायचे. श्वास घेत दोन्ही हात वरती, श्वास सोडत दोन्ही हात खाली, नाक गुडघ्याजवळ धरून ठेवायचे.
पूर्ण पायांच्या खालच्या बाजूचे जे नसा आहेत त्या पूर्ण रिकाम्या होतात. गुडघ्यांना स्ट्रेच बसतो, गुडघेदुखी दूर होते. थोडं होल्ड करा, गुडघे ताट ठेवा. श्वास घेत हळूवार वरती यायचं, श्वास सोडत बाजूने हात खाली. आता दोन्ही पाय बाजूला दोन्ही साईडला करायचे. जितकं आपल्याला बाजूला नेता येईल तितके बाजूला पाय करायचे आणि समोर झुकायचे. श्वास सोडत समोर या, डोकं जमिनीच्या बाजूने खाली वाकायचे. ज्यांना पाठीचा त्रास आहे त्यांनी जास्त वाकू नका. मांड्यांना आपल्या हॅमस्ट्रिंगला पूर्ण स्ट्रेच. थांबायचे, होल्ड करा. जितकं आपल्याला जमतंय तितकंच करायचंय. दररोज केल्यामुळे हळूहळू जमू लागतं. श्वास घेत वरती यायचं. आता श्वास सोडत डावीकडे जायचं, डाव्या पायाच्या गुडघ्याला डोकं लावा. श्वास सोडत डावीकडे थांबायचं, थोडं होल्ड करा. श्वास घेत वरती, श्वास सोडत उजवीकडे जायचं, उजव्या पायाच्या गुडघ्याला डोकं लावा. श्वास घेत हळूवार वरती, रिलॅक्स.
तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.